नमस्कार. वाचन व्रताच्या आजच्या भागात मी तपन मडकीकर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या भागात मी तुमच्यासमोर एक लेख वाचून दाखवणार आहे आणि तो ज्या पुस्तकातून आहे त्या पुस्तकाचं नाव आहे सखा नागझिरा. याचे लेखक आहेत किरण पुरंदरे. लेख वाचण्यापूर्वी किरण पुरंदरेविषयी थोडंसं. किरण पुरंदरे ही अशी एक व्यक्ती आहे की ज्यांनी नागझिरा अभयारण्यामध्ये अनेक वर्ष राहून तिथला फार तपशीलवार असा अभ्यास केलेला आहे या पुस्तकातून आपल्याला दिसून येतो. म्हणजे प्राणी पक्षीच नव्हे तर तिथल्या वनस्पती, तिथले कीटक, तिथली माणसं, तिथलं वातावरण, तिथे होणारे ऋतुबदल, तिथलं ते जंगल, ह्या सर्वच पैलूंना त्यांनी या पुस्तकातनं हात घातलेला दिसून येतो. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी ह्याची मांडणी इतक्या साध्या, सोप्या आणि बोलीभाषेत केली आहे की प्रत्येक ह्यातला लेख वाचताना किंवा ह्यातला जो काही एक चॅप्टर आहे तो वाचताना आपण प्रत्येक वेळेला त्या नागझिरा अभयारण्यात फिरत आहोत त्यांच्या सबो सोबत असं आपल्याला वाटायला लागतं. त्यामुळे खास करून मी या पुस्तकाची निवड आज केलेली आहे आणि त्यातला पहिला उतारा किंवा पहिला लेख आज मी तुम्हाला वाचून दाखवतोय. पहिल्या लेखाचं नाव आहे ऋतुनाद. एक नोव्हेंबर दोन हजार एक. जंगलात एवढी शांतता होती की पोटातून टर्र असा आवाज सहज ऐकू येत होता. झाडांमधून दिसणारा चंद्र एखादा मोठा दिवा लावल्यासारखा वाटत होता. मेणबत्तीच्या प्रकाशात डायरी लिहिली. मेणबत्तीची ज्योत उभ्या धरलेल्या चाफेकळीसारखी दिसत होती. कोरा करकरीत असा चंद्र निरभ्र खुल्या नभांगणात आला. इतका वेळ तो झाडाझुडपांमध्ये लपतछपत होता. रात्री विसावामध्ये जेवण करून हॉलिडे होमवर मी परत आलो. दार उघडून आत आलो तर खस असा एक मोठा आवाज झाला. केवढा दचकलो, घाबरून बाजूला झालो. टॉर्च लावून पाहिलं तर माझ्याच पायाने मी माझाच बूट लाथाडला होता. शहरीपणाचा त्याग करून जंगली जीवनाशी मिळतं जुळतं घेण्यात काही दिवस, कदाचित काही महिनेही जातील. तीन नोव्हेंबर दोन हजार एक. तळ्याकाठी सकाळी अकरा वाजता मन प्रसन्न करणाऱ्या वाऱ्याच्या झुळकांवर झुळका येत होत्या. वाऱ्याचा वेग वाढायचा तेव्हा सागाची पानं वाजायची. असं वाटायचं की मागून कोणीतरी चालत येतंय. तळं पाण्याने काठोकाठ भरलं होतं. तळ्यातल्या गाळात आपली मुळं घुसवत परळ ही वनस्पती माजलेली होती. तिला गुलाबी रंगाचे फुलतुरे आले होते. लांबून पाहिलं असता पाण्यावर गुलाबी हिरवा गालीचा अंथरल्यासारखा दिसत होता. तळ्याभोवतीची काही झाडं वादळ वाऱ्यात भुईसपाटही झाली होती. तळ्यात कुठे कुठे पांढरी कुमुदिनी फुललेली दिसली, पण तुरळक.
पानांच्या अशोकाचं एक झाड कमरेत वाकून तळ्याला जणू अभिवादन करत होतं. थाडेझरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर चौकशी कक्षापासून सुमारे शंभर मीटरवर डाव्या बाजूला भरभक्कम खोडाचं एक झाड खाली पडलेलं होतं. झाड वटलेलं होतं. या झाडाच्या खोडावर बसून गवताळ मैदानातील काही हालचाली पाहता येतील या हेतूने मी खोडावर बसायला गेलो आणि फसलो. मी खोडाच्या ज्या भागावर मोठ्या विश्वासाने बसायला म्हणून उडी घेतली ते आतून पोकळ आणि कुजलेलं होतं. काड असा आवाज झाला आणि ते तुटलं. मी पोकळ भागात अडकलो. माझ्या दोन्ही तंगड्या दोन सेकंदात हवेत दिसू लागल्या आणि मुटकुळं होऊन मी खोडात अडकलो. माझा क्षणिक वर्नन हँगिंग पॅरट झाला. मला रोज काही ना काही शिकायला मिळत होतं ना, ते हे असं. संध्याकाळी साडेपाच वाजता आकाशात पांढरे शुभ्र ढग दिसत होते. या ढगांमध्ये कमी अधिक प्रमाणात फटी होत्या. प्रत्येक ढगाचा आकार लहान, साधारण गोलाकार होता. हे ढग पाहून वाटलं आज नेहमीचा सूर्यास्त होत नाही. पण हेच पांढरे ढग काही वेळाने मोतिया रंगाचे दिसू लागले. अगदी शेवटच्या क्षणी ढगांमधून सूर्यकोर बाहेर आली ती रंग उधळत. झाडांच्या खोडांमधून मावळता सूर्य पाहण्याचा प्रयत्न केला तेव्हा एक धगधगतं अग्निकुंड दिसलं. सूर्य जसा डोंगरापलीकडे नाहीसा झाला तसे ढग धुरकट आणि काळे दिसू लागले. नंतर ते एकांकार होऊन आभाळभर पसरले. आभाळ एकाच पांढरट रंगाचं दिसू लागलं. रातकिड्यांची किरकिर सुरू झाली. आभाळाच्या मंडपात एखाद दुसरी चांदणीही चमकू लागली. आज पश्चिमेला क्षितिजा समांतर पसरलेले गुलाबी रंगाचे विरविरत ढग दिसत होते. झाडांच्या रेखाकृती गडद होत असताना हा रंगपट विशेष उठून दिसत होता. दिवस गाजवणाऱ्या पक्षाप्राण्यांची वेळ संपून रात्रीचराचं जग खडबडून जागं झालं. कुरणाच्या पलीकडे असणाऱ्या जंगलातून रानघुबडांनी ठेका धरला. पाहता पाहता कुरणाच्या वरील आकाशाचा ताबा रातवा पक्ष्यांनी घेतला. त्यांच्या काळ्या आकृत्या भरकटल्यासारख्या उडताना दिसू लागल्या. अधूनमधून सगळ्या अंगात भरून घ्यावा असा जंगलाचा वास येतो. कशाचा असावा? मला न सापडलेल्या पण फुललेल्या अपरिचित वृक्षाचा, वेलीचा, ओलसर मातीचा, गवताचा की ह्या सगळ्यांचा? तो कशाचा असेल याचा फारसा विचार न करता मी पुन्हा पुन्हा दीर्घश्वास घेतले. सुगंधाच्या त्या ठेव्याची अक्षरशः लूट केली. प्रत्येक जंगलाला ना स्वतःचा एक असा चेहरा असतो, स्वतःचा असा एक गंध असतो. नागझिऱ्याच्या त्या जंगलाचा गंध सर्वदूर पोहोचवण्याचं काम वारा निमूटपणे करत होता.
मी त्या वाऱ्याच्या गंधित अशा झुळकांचा साक्षीदार होतो. तळ्याच्या काठावर बसून गार वाऱ्याच्या झुळका अंगावर घेत पाखरांचं निरीक्षण करायचं, यात किती मोठं सुख सामावलेलं असतं. असा गार गार वारा अंगावर येतो की वाटतं लपेटून घ्यावा. असं ते आनंद गान कानावर येतं की वाटतं कानात साठवावं. असं आरभाट रान समोर दिसतं की वाटतं डोळ्यात भरून घ्यावं आणि डोळे मिटावेत. जंगलात नेहमी शांत आणि प्रसन्न वाटतं. शहरातल्या शरीरातल्या सगळ्या अशुद्धतेचा निचरा होतो. मनातले चांगले विचार येतात. वृत्ती सकारात्मक होते. निसर्गाविषयी कमालीचा आदर वाटू लागतो. विनयशीलता वाढते. शारीरिक क्षमता वाढते. काय करू नि काय नको असं वाटत राहतं. उत्साही वाटतं. मन चटकन एकाग्र होतं. T V, radio, transistor, cinema, tape recorder, computer, वर्तमानपत्र याची अजिबात आठवण येत नाही. व्यसन करावंसं वाटत नाही. शांत झोप लागते. न पाहिलेल्या प्राण्यांची आणि पक्ष्यांची स्वप्न पडायला लागतात. सगळीकडे स्वच्छ असावं असं वाटू लागतं. डोळे, कान, नाक या अवयवांची क्षमता वाढते. त्यांना एक प्रकारची धारच चढते. सगळे वास नीट येऊ लागतात. कोणतंही अन्न गोड लागतं. तडस लागेपर्यंत जेवावंसं वाटत नाही. कमी पुरतं, पचतं. पोट साफ राहतं. चांगलं लिहावं, चांगल्या वळणदार अक्षरात लिहावं असं वाटू लागतं. नवीन नवीन कल्पना सुचतात. मनावरचा ताबा वाढतो. थुंकावंसं खाकरावंसं वाटत नाही. आपण आपोआप चांगले बोलावे लागतो. आजूबाजूच्या अनेक गोष्टींबद्दल उत्सुकता वाटू लागते. फुलं पानं तोडावीशी वाटत नाहीत. आपल्या हातून छोटीशी जरी चूक झाली तरी लाज वाटू लागते. आपण समजूतदार हळवे बनतो. प्रतीक्षा वाढते. निरर्थक गोष्टींमध्ये वेळ वाया घालवावा असं अजिबात वाटत नाही. सगळं पहिल्यापासून नव्याने जगावं असं वाटतं. उत्कट असा कोणताही निसर्गाविष्कार पाहिला की भरून येतं. नागझिऱ्याचं तळं सकाळी किती मनभावन दिसतं. पाण्यावरून वाफेचे लोटच्या लोट वाहत असतात. काही ठिकाणी तर पाणी दिसतही नाही. अशा वेळी वाटतं की एखादी सा सतार झंकारावी, पण इथे तसं होत नाही. इथे काठावरच्या जंगलातून एखादा ताम्रपंखी भारद्वाज घांगर फुंकतो, नाहीतर एखादा थोरला धोबी चिवचिवाटी तान तरी हवेत सोडून देतो. जसा सूर्य वर येऊ लागतो तसे झाडाझाडांमधून वाट काढत पहिले वहिले किरण तळ्यावर उतरतात. वाफ विरू लागते. इतका वेळ पांढऱ्या दुलईखाली लपलेलं ते तळं आता हळूहळू उघडं पडतं. अशा वेळी तळ्याच्या पाण्याला एक वेगळी चमक येते. तळ्याचा सारा देखावा इतका ताजा टवटवीत दिसतो की त्याकडे पाहून वाटतं आला दिवस नव्याने जगावा. नागझिऱ्याहून साकोलीला सायकलवरून जाताना जंगलातल्या ताज्या हवेचा अनुभव घेतला. या हवेचे कितीही घुटके घेतले ना तरी समाधान होत नव्हतं. श्वासावाटे छातीमध्ये भरून घेताना अक्षरशः काट टाकलेल्या सापासारखं चैतन्यपूर्ण वाटत होतं.
पंचवीस डिसेंबर दोन हजार एक. आज नाताळचा सण. तो मी काय साजरा करणार? मी सण वगैरे काही मानत नाही. ज्या दिवशी मी निसर्गात जातो, त्याच्याशी एकजीव होतो, तो माझा सणाचा दिवस. नवीन वाट शोधायची, कित्येक किलोमीटर पायी चालत जायचं, सात आठ तास निसर्ग निरीक्षण करायचं, भरपूर टिपणं करायची, दहा बारा तास लपणात बसायचं, या माझ्या निसर्गाचा सण साजरा करायचा तरा. असाच तळ्याकाठी आलो. नागदेव पहाड पहा उन्हात झळकत होता. बालोद्यांचा काठ सावलीत होता. पाखरांना केव्हाच जाग आली होती. नकळत त्यांचे आवाज आत्मसात करण्याचा रियाज सुरू झाला. मग नावं आली. कीरपोपट, टोई, हरोळी, बुरखा हळद्या, तांबट, साळुंकी, सुभग, नकल्या खाटीक, पटेरी पिंगळा, टकाचोर, शेंडी पाकोळी, टिटवी, भारद्वाज, भंड्यादेवर, मत्स्यगरुड, रानभाई, मोठा कुहवा. <laughs> सकाळी सव्वा आठ वाजता बांध्याजवळच्या एका झाडावर मला शिकरा दिसला. तळ्याकडे तोंड करून बसला होता. त्याच्या डोळ्यांची दुर्बीण तेवढं थोडंफार काम करत होती. त्याला वाटेल तिथे घेऊन जाणारे आणि झपाटा मारणारे त्याचे पंख मिटलेले होते. नखांच्या सुऱ्या त्यांच्या मुठींसह गुंडाळून ठेवलेल्या होत्या. उन्हात त्यांचं पांढरट पोट दिसत होतं. सकाळी साडेआठ वाजता पाण्याची वाफ उठणं थांबलं. चोरखमारा रस्त्याच्या बाजूला सांबर ओरडलं. जंगलावरून दोन भुरे बगळे चोरखमारा गावाच्या दिशेने उडत गेली. वनविश्रामगृहामधली माणसं जागी झाली होती. तळ्याकाठच्या विहिरीवरची मोटर धडधडू लागली होती आणि विमानांची पहिली उड्डाणं सुरू झाली की तळ्याच्या काठावर निवाऱ्याला असलेली शांतता उठून कशी निघून जाते दूर कुठेतरी, तसं मलाही तळ्यावरून उठून जावंसं आता वाटतंय, दूर कुठेतरी. फार फार उत्तम असं हे वर्णन त्यांनी लिहिलेलं आहे. त्यामुळे मला न राहून मी अजून एक छोटासा त्यांचा एक लेख वाचतोय. त्याचं नाव आहे मी वाट चुकतो तेव्हा. महाराष्ट्र वनविकास महामंडळाचे भंडारा येथील विभागीय व्यवस्थापक वि बा सूर्यवंशी यांची परवानगी घेऊन उंबरझरा गाठलं. सकाळी साडेआठ पासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत लपाणात बसलो. बेसरा, शिकरा, टकाचोर या पक्ष्यांचे मी फोटो काढले. वानरांची निरीक्षणं केली. सूर्या किंवा जांभा नावाचं एक झाड आहे. या झाडाची शेंग ना बुमरँग सारखी दिसते. मी लपाणात बसलेलो असताना अधूनमधून लवंगी फटाके फुटल्यासारखे आवाज येत होते. या त्या सूर्याच्या शेंगा फुटत होत्या. शेंगांच्या फाकळ्या होऊन खाली पडत होत्या. चहू दिशांना बिया उधळत होत्या. लहान लहान बिया पाचोळ्यात पडल्याचे आवाज सुद्धा ऐकू येत होते.
लपणात बसून ऐकलेले ते आवाज, पाहिलेले पक्षी, प्राणी यांची मी टिपण केली. एकटाच होतो म्हणून पिटेझरी या मुक्कामाच्या गावी लवकर जावं असं ठरवलं. लपणाची झाकपाक केली, सगळ्या चीजवस्तू उचलल्या, बाहेर आलो, झकास आळस दिला, कॅमेरा बॅग पाठीवर घेतली आणि माहूरवेलीच्या आणि सागाच्या फताड्या पानांना शक्यतो चुकवत कमीत कमी आवाज करत चालू लागलो. काय आहे, माणूस एकटा असला ना की तो जास्त सावध असतो, दुकटा असला की तो ढिला पडतो. मी कोल्ह्यासारखा एकटा होतो. डोळ्यांनी पाहत होतो आणि कानांनी नाना प्रकारचे आवाज ऐकत होतो. चालणारे पाय निमूटपणे पायवाटेवर पडत होते. तेवढ्यात आवाज आला. सागाच्या भरभक्कम झाडाच्या शेंड्यात बसलेला वानर टोळीचा म्होरक्या जीव खाऊन आवाज काढत होता. त्याची री ओढत टोळीतली इतर वानरं सुद्धा खेकसत होती. धोक्याच्या इशाऱ्याचं जाळं विणलं जात होतं. सुरक्षित जागा पकडून अख्खी वानर टोळी झाडाझाडांवर विखुरलेली होती. आता मिळालेली जागा सोडायला कुणीही तयार नव्हतं. ही घबराट बिबट्या नावाच्या त्या महान प्राण्याने निर्माण केली होती. उंबरझऱ्याच्या दरीतला तो बिबट्या आता बाहेर पडला होता. चोर पावलांनी हिंडत होता. दुर्बीण फिकी पडेल अशी नजर असलेल्या त्या वानरांनी पानझडीच्या जंगलातून हळूहळू पुढे सरकणारी फुलारी अंगारख्यातली ती आकृती पाहिली आणि दोन्ही हातांनी फांद्या पकडत बुडांवर बसून आवाज यायला सुरुवात केली. पोरं केकाटत होती, चा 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 चा. मी जागेवरच थांबलो. मोठा हुप्प्या ज्या दिशेला पाहत होता त्या दिशेला पाहू लागलो. मग पुन्हा चालू लागलो. अचानक पुन्हा थांबलो. समोर पायवाटेवर बिबट्याचा ताजा मळ होता. त्यावर निळ्या जांभळ्या माशा जमल्या होत्या. आसपास कुठेतरी बिबट्या होता याची खात्री पटली, कारण त्याचं ओळखपत्रच समोर होतं. अरे, हा आवाज कोणाचा? वानरदळाच्या आवाजांमध्ये हा आवाज एक मिसळला होता. हा भेकराचा आवाज होता. सुमारे पंधरा मीटर चालून मी पुन्हा एकदा निमूट असा उभा राहिलो. आता मी बिबट्या नावाच्या हवेच्या गाभाऱ्यात होतो. बिबट्या दिसत नव्हता, कारण तो लपत छपत अंग चोरत वावरत होता. मी एकटाच असल्याची जाणीव पुन्हा पुन्हा व्हावी असं ते वातावरण होतं. सुकलेल्या ओढ्याच्या दोन्ही काठांवर असलेल्या दाट झाडाझोड्यांचा आरोसा घेत तो बिबट्या सरकला असावा. मी पिटेझरी जाण्याकडे जाणारी वाट पकडली. वानरांचे आणि भेकराचे आवाज अजूनही थांबलेले नव्हते. तेवढेच आवाज. बाकीचं जंगल एका विचित्र शांततेत उभं होतं.
तेवढ्यात दूरवर मला एक माणूस दिसला. त्याच्या हातात एक काठी होती. आम्ही दोघांनी परस्परांना पाहिलं. तो एका झाडाजवळ उभा होता. मी त्याच्याकडे बघत बघत जवळ गेलो. तो सुद्धा बिबट्याची हवा अनुभवत काहीसा घाबरलेला उभा होता. रामराम झालं. मी माझी ओळख करून दिली, त्याने त्याची. तो पिटेझरी गावचा राजू इस्कापे. वादळवाऱ्यात खाली पडलेल्या झाडासाठी तो उंबरझऱ्यावर आला होता, पण बिबट्याच्या हवेमुळे त्याची हिंमत कटली. मग आम्ही दोघंही चालत पिटेझरीकडे जाऊ लागलो. उंबरझऱ्याच्या दरीत वाघ, बिबट, अस्वल यांच्या राज्यात मी एकटा गेलो होतो याचं राजूला राहून राहून आश्चर्य वाटत होतं. गप्पा मारता मारता त्याने एक भेकर पाहिलं, मलाही दाखवलं. एकमेकांशी बोलत बोलत आम्ही वाट चालू लागलो. थंडगार सावली देणाऱ्या कुसुमाच्या झाडाखाली थांबून मी शर्टाच्या दोन्ही बाह्यांनी कपाळावरचा घाम पुसला आणि एक दीर्घ सुस्कारा सोडला. आम्ही दोघंही निर्धास्त झालो, कारण आता दोन डोळ्यांच्या जागी चार डोळे होते, चार हात होते आणि एक काठीही होती. त्यामुळे आपोआप अधिक खुलून वाजवीपेक्षा मोठ्यांदा बोलत आम्ही दोघंही वाट चालू लागलो. मळलेल्या मोठ्या पाऊलवाटेला एका ठिकाणी एक छोटी पिल्लू वाट फुटत होती. राजू मला म्हणाला, अ मी या वाटेने जाणार, तुम्ही सरळ जावा. राजू उजवीकडे वळला, मीही सरळ निघालो. चालण्याची एक लय पकडली. ओळखीशी अशी एक टेकडी चढलो. महाराष्ट्र वनविकास महामंडळाने हद्द ठरवण्यासाठी लावलेला सिमेंटचा खांब आणि एक दगडांचा ढीग दिसला. टेकडी उतरलो तेव्हा एक पायवाट दिसली. चालत राहिलो. तपकिरी तांबूस पानांनी गच्च भरलेलं एक मोहाचं सुरेख झाड दिसलं. झाडलोट करून अंगण तयार करावं तशी मोहाच्या डेऱ्याखालची जमीन स्वच्छ केलेली दिसली. अचानक वीज चमकावी तसं काहीतरी झालं. माझ्या लक्षात आलं, आपण वाट चुकलोय. पण दुसऱ्या क्षणी मला बेताची मळलेली अशी एक दुसरी वाटही सापडली. घाईघाईत त्या वाटेला लागलो. दोन टेकड्यांच्या बेचक्यातून ही वाट एका सपाट अशा भागात आली. मी सभोवर नजर टाकली. सगळ्या बाजूंना पानझडी जंगलांनी भरलेल्या टेकड्या. मागे झाडांच्या त्या शेंगांमधून चमचमतं सूर्यबिंब दिसलं. पश्चिम दिशा नक्की झाली. बेताची मळलेली मी मोठ्या आशेने जिचं बोट धरलं ती वाट तर चक्क विरून गेलेली. शपथ सांगतो, मी मुळापासून हादरलो. माझी शंभर टक्के खात्री पटली की आपण जंगलात हरवलोय. बरं, नुसतं हरवलोय असं नाही, तर एका अत्यंत वाईट वेळेला हरवलोय. आता काय करायचं? एकीकडे तो सूर्य भसाभस खाली पडत होता.
मी प्रचंड घाबरलो. डोक्यापासून पायापर्यंत घामाने भिजलो. मला खूप जोरात ओरडावंसं वाटत होतं, पण तसं करून काही उपयोग नव्हता, कारण चारी बाजूनी फेर धरलेल्या चांडाळणीसारख्या त्या टेकड्यांनी माझी ओरड थोपवली असती. माझा आवाज मलाच ऐकावा लागला असता. आपण ओरडून काही उपयोग नाही हे लक्षात आल्यावर मी अजून घाबरलो. आजूबाजूला कुठे माणूस दिसत दिसतंय का ते मोठ्या आशेने पाहू लागलो. माझ्याकडे दोन पिशव्या होत्या. एक कॅमेरा ठेवलेली शबनम आणि दुसरी टिपिकल गावाकडचे लोक जी वापरतात तशी रंगीबेरंगी डब्याची पिशवी. त्या पिशवीत पाण्याने भरलेली एक बाटली आणि डबा होता. डब्यात भाजी कमी पडली म्हणून राहिलेली एक चतकोर पोळी आणि भातही होता. पण आता खाणं पिणं काही सुचत नव्हतं. माझ्या नकळत मी चढून बसता येईल असं एक झाड पाहून ठेवलेलं होतं. फुलांनी डवरलेलं घोगराचं झाड, भारद्वाजाचा भूक भूक असा घुमारदार आवाज, दयाळ्याची मंजूळ सुरावळ यांच्याशी आपलं काहीही नातं नाहीये अशी नकारात्मक जाणीव मला अक्षरशः आता खायला लागली. आता तर पायाखाली वाटच नव्हती, मग पायाखाली होतं काय? दगडधोंडे आणि आगीत जळलेल्या झाडांचे भकास बुडखे. वाट हरवून आता किमान एक तास झाला होता. मी प्रत्येक मिनिटात गणिक खचत होतो. अनेक अचानक मी मोठ्यांदा स्वतः स्वतःशीच बोललो, किरण्या तू वाट चुकलायस, आता मागे फिर. मागे? मागे कसं काय? मागे तर वाटच नाहीये. आता मग जायचं कोणत्या दिशेला? आणि उजेड किती वेगाने कमी होतोय त्याचं काय? मला एकदम सुचलं, आपण एखादी टेकडी चढून पुढे काय आहे ते पाहावं. भराभर पाय उचलत अवनत जंगलाने व्यापलेली पुढ्यातली एक टेकडी अक्षरशः दोन तीन मिनिटात चढलो आणि हावरटासारखं समोर पाहिलं. पुन्हा टेकड्याच. काय करायचं? तोंडाला इतकी कोरड पडली की आवंढा सुद्धा गिळता येईना. अचानक पायाखाली अस्वलाची जाडजूड काळी लेंडकं दिसली. त्यावरून आठवलं, उंबरझऱ्याच्या दरीतलं ते ओळखीचं अस्वल सुद्धा आता फासफूस आवाज करत हुंगेगिरी करत बाहेर पडलं असणार. मला वाट सापडली नाही आणि आवा अशा अवस्थेत त्या जरा वेडगळ दिसणाऱ्या केसाळ जनावराने आपल्याला गाठलं तर काहीतरी करायला पाहिजे. किरण्या, अरे हल हल, एका जागी उभा राहू नकोस. जी टेकडी मी विक्रमी वेगात चढलो तीच टेकडी अक्षरशः पळत पळत उतरलो. पुन्हा भोवताली टेकड्याच. क्षणभर एका जागी उभा राहिलो आणि हताशपणे आजूबाजूला पाहू लागलो. सूर्यास्त केव्हाच झाला होता. किंचित उजळलेली पश्चिम दिशा आता माझ्या उजव्या हाताला होती. कुणाचा तरी इशारा होण्याची वाट पाहत असल्यासारखी हजारो झाडं पोटात गोळा यावा अशा शांततेत निमूटपणे उभी होती. वारा पडला होता. माझ्या कपाळावरून घामाचे ओघळही वाहत होते. पुन्हा पाय उचलले. पाच पन्नास पावलं चाललो आणि अचानक तांबडसर मातीची एक उजळलेली वाट दिसली. पळत पळत वाटेवर येऊन उभा राहिलो.
आनंदाची गोष्ट अशी की या वाटेवर सायकलीच्या चाकांच्या खुणा होत्या. याचा अर्थ जवळपास कुठेतरी गाव होतं. पुन्हा एक अभद्र प्रश्नाने डोकं वर काढलं. आता ते गाव किती लांब आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते आहे कुठे, पुढे की मागे? वाट सापडल्यामुळे माझी भीती काकणभर कमी झाली, पण ती काकणभरच. पण मला उर्मी आली. वाटेवर नजर ठेवत ठेवत जवळची टेकडी चढून काही आवाज ऐकू येतात का ते पाहावं असा विचार केला. पळत पळत टेकडी चढलो. एक मोकळीशी जागा बघून उभा राहिलो. दूरवर पाहण्याचा प्रयत्न केला. माझ्यात आता एक बदल झाला होता. माझे पाय कापू लागले होते. टेकडीच्या माथ्यावर एक अत्यंतिक आनंदाची घटना घडली की मला एका लाऊडस्पीकरचे आणि गावातल्या लोकांच्या ओरडण्याचे आवाज ऐकू आले. मी शहारलो. हे संध्या स्वप्न की वास्तव? वाटेकडे बघत बघत इतक्या जोरात टेकडी उतरलो की भेलकांडलो, पडलो, धडपड झाली. पुढ्यात नीलगाईच्या लेंड्यांची मखर दिसली. आता कुठल्या दिशेला जायचं हे पक्कं झालं. माझा मूड एकदम बदलला. दयाळ्याची सुरावट स्वर्गीय गाण्यासारखी वाटू लागली. ऐन वैशाखात आनंदाचं कारंज थुईथुई नाचू लागलं. पायाखालची वाट कशी सरली हे कळलं देखील नाही. वरकरणी साधं वाटणारं पण मला संपवण्याची ताक ताकद असलेलं ते जंगल आता मागे पडलं होतं. समोर मानवी वस्तूच्या खुणा दिसू लागल्या. हिरव्यागार झाडांमधून दिसणारं ते चिमुकलं पिटेझरी गाव, राजीराम जानू भलावीच्या शेतातला तो दिवा आणि केशवराव दयाराम भलावीच्या लग्नाच्या निमित्ताने लागलेला तो लाऊडस्पीकर. सहज डावीकडे पाहिलं. दूर तळ्याची पार आणि त्या पलीकडे परिचयाची सुई हुडकी उभी होती. मी त्या ओळखीच्या खुणांकडे खुणांकडे डोळे भरून पाहत होतो. मग एकदम भानावर आलो तो डुरडुरा लावीच्या फटफटीसारख्या आवाजाने. पुन्हा चालू लागलो. शेतांवरून आलेली झुळूक, कुत्रा भुंकला. गाव आलं. पहिल्यांदा सगळे कपडे बदलले. सैलसर सुती कपडे चढवले. सुगंधी आयुर्वेदिक साबण वापरून गार पाण्याने आंघोळ केली. मस्त मोकळं वाटलं. हातापायांची थरथर कमी झाली. सगळं थोरल्या भावासारखं आपलं वाटत होतं. आवडत्या झाडामागे जाऊन मस्त मोकळा होऊन आलो. मग पोटभर जेवलो. काथ्याच्या बाजेवर अंग टाकलं. आभाळातल्या चांदण्यांकडे पाहताना स्वतःशीच पुटपुटलो, अजूनही वाट हरवू शकतो असं जंगल या देशात आहे, हे आपलं भाग्यच नाही का?
दुसऱ्या दिवशी सकाळी रूपचंदला घडलेला हा सगळा प्रकार सांगितला. तो हसायलाच लागला. नेमका घोटाळा कुठे झाला याची त्याला चटकन कल्पना आली. या सर्व घटनेत एक महत्वाची गोची होती. रूपचंद, संतोष, राधेश्याम ही मित्रमंडळी संध्याकाळी मला घ्यायला उंबरझऱ्यावर येणार होती. राहू दे राहू दे असं म्हणत मी माझा एक शर्ट तसाच लपणात ठेवून दिलेला होता. बसायला घेतलेलं गोंडपाटही तिथेच होतं. मला घ्यायला आलेल्या मित्रांना लपणात या वस्तू दिसल्यावर त्यांचा तेव्हा काय समज झाला असता? रूपचंद म्हणाला, आम्ही तुम्हाला जंगलात शोधलं असतं, खूप मोठा आवाज केला असता, हाळ्या दिल्या असत्या आणि टॉर्च घेऊनही आलो असतो. नेमकं काय घडलं हे पक्क करण्यासाठी मुद्दाम रूपचंद बरोबर पुन्हा तीच वाट पकडली. तीच पहिली टेकडी, खुणेचा तोच खांब, दगडांचा तो ढीग, ते मोहाचं झाड. मोहाच्या झाडाजवळून जाणारी वाट पकडण्याऐवजी मी का कोणास ठाऊक उजवीकडे वळलो होतो. दिवसाढवळ्या टक्क उजेडात माझी चूक मला आता समजली. पण सूर्यास्तानंतर उजेड भसाभस कमी होत असताना मी काय कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीने काय केलं असतं हे आत्ता सांगणं अवघड आहे. जंगलातल्या वाटा कितीही फसव्या असतात आणि त्या आपल्याला कुठे कुठे फेकून देतात, पण म्हणून जंगलातल्या वाटेच्या वाटेला जायचंच नाही असं मी तरी करणं कधी शक्य नाही. वाटा मला खुणावतच राहणार आजन्म. फार उत्तम असं हे सखा नागझिरा पुस्तक लिहिलेलं आहे किरण पुरंदरे यांनी, नक्की घेऊन वाचा. फार उत्तम आणि फार सुंदर वर्णन आहे. फार तपशीलवार आणि बारकाव्यात्मक अभ्यास केलेला दिसून येतो या किरण पुरंदरे यांनी याच्यात. मला फार मजा येते हे पुस्तक वाचताना, तुम्हीही वाचा. आपण भेटूया पुढच्या भागात वाचनव्रताच्या. तोपर्यंत नमस्कार.